नमस्कार मित्रो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये घरचे मायक्रोन्युट्रिएंट असा उल्लेख केलेला आहे. घरचे मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे काय? जर आपण वेगवेगळे घटक आपल्याला जे आपल्या फळबागेला घटक मायक्रोन्युट्रिएंटचे द्यायचे आहेत ते घटक एकत्र करून डायल्यूट करणे. आता ते घटक कोणते घेतलेले आहेत? आता यादी मोठी असल्यामुळे एखाद विसरून वाचून दाखवतो. Zinc sulphate 20 kilo, magnesium sulphate 35 kilo, urea 10 kilo, मोरचूद 5 kilo, ferrous sulphate 10 kilo, manganese sulphate 15 kilo, Zymetec 4 kg, Shilajit 4 kg आणि प्रिमो 4 kg. हे बायोस्टिम्युलंट आहेत. हे सगळे मिश्रण वेगवेगळे बकेटमध्ये डायल्यूट करू करून टाकायचे आणि हे सगळे मिश्रण टाकणं झालं, मग राहतो एक शेवटचा भाग ठेवायचा मोरचूद. मोरचूद हे कोणी पीठ करून कुट्टी करून टाकायचं नाही. त्याचे जर खडे राहिले आणि ते फळावर जर स्प्रिंग वाटे गेलं किंवा पानावर पडलं तर स्कॉर्चिंग होतं. म्हणून त्याला काय करायचं, हे धार चालू असते, हे कापड घ्यायचं, वस्त्रगाळ करायचं आणि या कापडातून पूर्ण गाळून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता हे एक प्रोसिजर आहे. आता ह्याची दुसरी प्रोसिजर आहे. ह्याला तुम्ही जितकं डायल्यूट कराल, जेवढं डायल्यूट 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 म्हणजे दिवसातून कमीत कमी 4 दिवस म्हणजे 8 दिवस दिवसातून 4 वेळा त्याला डायल्यूट करायचं. जेवढं डायल्यूट कराल तेवढं प्युअर मटेरियल बनतं. तर ह्या पद्धतीनं आपण हे मायक्रोन्युट्रिएंट तयार केलेलं आहे. आता हे आपल्याला 7 महिने पुरेल एवढं केलेलं आहे. डाळिंब, त्याच्यानंतर पेरू, त्याच्यानंतर शेवगा, आता एवढ्यासाठी हे केलेलं आहे. एखाद्या आपल्याला वाटलं कंपनीचे एखादा स्टँडर्ड म्हणजे इतर मायक्रोन्युट्रिएंटचं घ्यायचं असेल, मग मिलांज आहेत, 6 मायक्रो आहेत, असे तुम्ही मार्केटमधले वापरू शकते एकरी 2 kg. त्यासाठी हे करा म्हणजे कमी खर्चामध्ये आता 900 लिटर जवळपास 35-1 हजार लागले असतील समजा सरासरी. तर तुम्ही कमी पैशामध्ये घरच्या घरी मायक्रोन्युट्रिएंट करा, म्हणजे तुम्हाला खर्च बचत करता येईल. नमस्कार.